पावसानं थैमान घातल्यानं परभणीतील शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं असून नुकसान भरपाई मिळण्याकरिता शेतकऱ्यांनी एकत्रित येत परभणी जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलंय मागील दोन दिवसांपासून परभणी जिल्ह्यात ढगफुटी सदृश्य मुसळधार पाऊस सुरू आहे या पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेतातील उभ्या पिकांचं अतुनात नुकसान झालंय तर काहींची घरं देखील पडली आहे त्यामुळे शेतकऱ्यांवर आर्थिक संकट ओढावलंय ऐन बैलपोळाचा सण असतानाच बळीराजावर हे संकट आल्याने आर्थिक मदतीची आवश्यकता आहे त्यामुळे तात्काळ शेतकऱ्यांना रुपये हेक्टरी मदत करा अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे तर जिल्हा नियोजन समितीचे सदस्य रंगनाथ सोळंके यांच्या नेतृत्वाखाली परभणी जिल्हाधिकारी यांना हे निवेदन देण्यात आलंय यावेळी शेतकरी बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी नवे मुसळधार पाऊस सुरू आहे जिल्ह्यातल्या बहुतांश मंडळामध्ये अतिवृष्टी झाल्याने सोयाबीन कापूस उडीद मूग खरीपातली सर्व पिकं उद्ध्वस्त झालीत आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या आज भेट घेऊन सर्व शेतकरी बांधवांनी भेट घेत त्यांना साहेबांना निवेदन देऊन मागणी केली आहे की आता पंचनामाचे सोपस्कार करू नका सरसगट प्रत्येक शेतकऱ्याला हेक्टरी पंचवीस हजार रुपये अनुदान तातडीनं त्याच्या खात्यावर जमा करण्याची आवश्यकता आहे कारण हे दिवस सणासुदीचे आहेत आणि अशा अडचणीच्या काळामध्ये सरकार मायबापनी आणि जिल्हा प्रशासनाने शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे अशी मागणी आम्ही आज या ठिकाणी सन्मान्य जिल्हाधिकारी महोदयांची भेट घेऊन केलेली आहे दोन हजार एकवीसच्या विम्याच्या संदर्भानेही काही पाथरी मानवत आणि सेलू मंडळातील लाखो शेतकरी सुटलेले आहेत त्या सा बाबाबतही त्या ठिकाणी जिल्हा प्रशासनाने आम्हाला काही कागदपत्र दिले दिले तर आम्ही गरज पडली तर कोर्टात जाऊ याबाबतही मान्य जिल्हाधिकारी महोदयांशी आम्ही चर्चा केली विनंती केली आहे आणि सरकार मायबापला विनंती आहे की या जिल्ह्यातले दोन हजार एकवीसचे दोन हजार तेवीसचे विम्याचे जे पैसे राहिलेत त्या सर्व शेतकऱ्यांना देणं अत्यंत आवश्यक आहे आणि या आत्ताच्या अतिवृष्टीच्या अनुषंगानं या जिल्ह्यातला एकही शेतकरी या मदतीपासून वंचित राहता कामा नये मागणी करत पंच हजार अनुदान द्यावं अशी विनंती केलेली आहे ना पोळा आहे या निमित्ताने काय सांगू इच्छित माझ्या सर्व शेतकरी बळीराजांना शेतकरी भावांना बैलपोळ्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा प्रतिनिधी राहुल भाईवड न्यूज टुडे ट्वेंटी फोर परभणी